नमस्कार मित्रांनो, एका कमेंटमुळे दोन ते तीन तास जवळजवळ माझे जालना नांदेड अलाइनमेंटवरती गेले. तर जालना, परभणी, नांदेड येथील लोकांना विनंती आहे की जालना असेल, परतूर असेल, मंठा असेल, परभणीचा हा पूर्व भाग असेल किंवा नांदेड म्हणजे हा पूर्णा, वसमत, हट्टा हा जो परिसर आहे ह्या भागातल्या खुणांवरती आणखीन थोडी खातर जमा करा आणि त्याच वेळेस शक्यतो कमेंट करा. असा काही विषय नाही आहे की बाबा हायवेची अलाइनमेंट झाली लगेच रातोरात जादूची छडी झाली आणि दुसऱ्या दिवशी रोड तयार झाला. सुरत चेन्नईमधले जे जाणकार आहेत त्यांना माहिती, दोन हजार एकोणीसला कर्नाटक बॉर्डरपासून अक्कलकोटपर्यंत अलाइनमेंट आलेली देखील दगडं रोवून झालेले पूर्ण अलाइनमेंट डॉर्मेंट म्हणजे काय म्हणतात त्याला, निष्क्रिय झाली आणि आता नवीनच अलाइनमेंट दक्षिणेकडून टाकून त्याच्यावरती आता टेंडरिंग चालू आहे. लँड ॲक्विजिशन अवॉर्ड वगैरे झालेले आहेत, टेंडरही झालेलं आहे, आता प्रोसेस चालू आहे. अवॉर्ड घेतलं न घेतलं हा जिथलं तिथलं लोकल विषय. तर विषय असा आहे की मूळ जमीन मालकांना मग तो पुणे बेंगलोर हायवे असेल, त्याचं फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये कुठं पाईपलाईनच्या नावाने, कुठं गॅस लाईनच्या नावाने, कुठं वेगवेगळ्या नावाने दगडं रोवून झालेले आहेत. तीच थोड्याफार परी प्रमाणात परिस्थिती पुणे छत्रपती संभाजीनगरची आहे. सुरत चेन्नईमध्ये अहमदनगर ते अक्कलकोट म्हणजे कोल्हेवाडी ते हसापूर ही प्रक्रिया गेल्या पंचवीस महिन्यामध्ये आम्ही प्रत्यक्ष पाहिलेली आहे. म्हणजे अक्षरशः ते लोक पुढं चालत असताना त्यांनी स्क्रीनशॉट किंवा ते जे काही टॅग्ज आहेत, मॅप्स आहेत, हे पाहण्यापासून आमचे डोळे फुटलेले आहेत. आता विषय हा नाही आहे सत्यता असत्यता, आपण फक्त तारतम्य भावानी शेतकरी, भूमिपुत्र, जमीन मालक आणि कष्टकरी ह्यांच्यामध्ये एक उत्साह आहे की भविष्यामध्ये आपल्या इथून काहीतरी महाराष्ट्राची भाग्यरेषा ठरणारा समृद्धी महामार्ग दोन म्हणजेच नागपूर गोवा जाणार आहे, ज्याला पवनार पत्रादेवी किंवा शक्तिपीठ महामार्ग म्हटलं जातं. तर राहिला विषय की ह्याची सत्यप्रत खात्री होणं न होणं ह्या म्हणजे काय म्हणतात त्याला, फार म्हणजे वेगळ्या गोष्टी आहेत. आणि जिथपर्यंत आमचा अभ्यास आहे तर गेल्या पंचवीस महिन्यामध्ये जे सत्तावीस महिने जवळजवळ जे कार्य आम्ही बघत आहोत किंवा करत आहोत, तर आम्ही एकही आत्तापर्यंत नारळ फुटलेला बघितला नाही आहे. तर कमेंट करणाऱ्यांना विनंती आहे की ठीक आहे, कमेंट करा, आपण काय म्हणजे कोणी ह्याच्यामध्ये सर्वस्वी नाही आहे, नाही का. वेळोवेळी जे काय असेल ते आपण ह्याच्या अगोदर ढोबळमानाने पवनार ते पत्रादेवी एक रेषा जोडून ढोबळमानाने लोकांना अंदाज दिलेला. त्यानंतर एक जणाची रिक्वेस्ट होती की जे आज तिथं दिसतंय लातूर ते विजापूर साईडचा एक अक्कलकोटच्या त्या टोलच्या तिथून रोड पडलेला आहे. तर काय होतं की लिडार सर्वे किंवा लँड सर्वे ज्यावेळेस होतात तर सगळ्याला काय वाटतं की म्हणजे फार मोठी मार्गिका आहे, तर तसं काही विषय नाही आहे. छोटे मोठे रस्तेसुद्धा आता फीडर रोडच्या अंडर नॅशनल हायवे स्टेट हायवेला कन्व्हर्जन करून त्याच्यावरती काम करत आहे. तर मी तुम्हाला दोष देत नाही, फुली दिसली असेल तुम्हाला, लोकं दिसले असतील, ठीक आहे, त्याचं जे मार्किंग आहे तेही असेल, ठीक आहे, आपल्याला काय ह्याच्यावरती जास्त हे करायचं नाही आहे. मी जाणून बुजून कोणीतरी ऑब्झर्व केलं नाही केलं माहीत नाही, पण मी चला आज तुम्हाला एक नवीन अपडेट दाखवतो की ह्या अपडेटमध्ये डिग्रस म्हणजे येळीकेळी आणि झाडगावच्या तिथं डिग्रस म्हणून जे लोकेशन आहे म्हणजे वर्ध्याच्या वायव्येला, तर त्या ठिकाणावरून तिगाव अशी ह्याची मार्गिकेची सुरुवात दाखवली जाते. तर विषय असा आहे की हे गावं तुम्हाला दिसत असतील, थोडं हळू पुढं सरकवतो. देवळीच्या बॅकसाईडवरून मॅसेज आला. कसं आहे की झालेले असतात सर्वे तिथून ॲक्च्युअल. आता कसं आहे की त्या भागात अजून इतर कुठले सर्वे असतील नाही का, सांगितलं कोणालाच कुठल्याच गोष्टीबद्दल क्लिअरली काहीच नाही. त्यामुळं कसं आहे की विश्वासार्हता किंवा अविश्वासार्हता ह्याचा प्रश्न नाही आहे. आपण एक मध्यम मार्ग काढायचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून की जास्तीत जास्त लोकांपर्यंत एक उत्साहवर्धक वातावरण राहावं. होईल नाही होईल, कुठून होईल, हा यक्ष प्रश्न मानून चला. कारण मी परत एकदा रिपीट करतो की गेले सत्तावीस महिने आम्ही पाहत आहोत, म्हणजे प्रत्यक्ष आम्ही पाहत आहोत. आणि त्याच्या अगोदर दोन हजार अठरा एकोणीसपासून नाशिक असेल किंवा अहमदनगर असेल, सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेची जी धुळदाण झालेली आहे ते आम्ही स्वतः प्रत्यक्ष अनुभवत आहोत. तर कुठल्याही ऋणभारित बातमीकडं आपल्याला न्यायचं नाही आहे किंवा जायचंही नाही आहे. कसं असतं, जे काय आहे, कुठं काय चाललेलं आहे, काय नाही चाललेलं आहे, सगळ्याला ज्याचं त्याचं माहिती असतं. त्या विषयात मी जाणार नाही. मी नेहमी तुम्हाला एकाच गोष्टीबद्दल सतर्क करतो की बाबा ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे जमीन अधिग्रहण आणि त्याचा दिला झालेला जाणारा मावेजा, ज्याच्यापासून शक्यतो मी दूर राहायचा प्रयत्न करतो. माझं एकच म्हणणं असतं की बाबा आपण जे आहोत तर आपल्या भागातून काहीतरी एक नवीन प्रकल्प जाणार आहे याबद्दल थोडं उत्सुकता असते, तर ती उत्सुकता शिगेला पोहोचलेली असते. तर त्यावेळेस अशी काहीतरी बातमी थोडीफार लोकांना आल्हाददायक वाटते. याच्यामध्ये कसं पाठपुरावा घेणारे बरेच लोक असतात, ज्यांच्याकडं जी माहिती आहे अशा वेगवेगळ्या भागातली माहिती संकलित करून आपण त्याला एक मूर्तरूप द्यायचा प्रयत्न करतो आणि जी की तंतोतंत जुळतेच. आता हा काय आठ तासाचा भाग नाही आहे. एक महत्त्वाचा विषय असा आहे की बाबा वाडवडिलांच्या पिढीजात जमिनी आहेत तर आपल्या लेकराबाळांसाठी नाही का, कुटुंबासाठी त्या राहाव्यात. यानकेन कारणाने त्या कुठंही कुठल्याही सावकाराच्या किंवा धनदांडग्याच्या गळी पडू नयेत. ताकविकीचं उदाहरण सगळ्याला माहिती आहे, नागपूर रत्नागिरीमधलं. बातमी आणि इम्पॅक्ट हा मूलभूत फरक आहे. बरेच चॅनल म्हणतात बातमी मागची बातमी, तर आपण विसरून जातो, तर तसं नसतं, लक्षात ठेवायचं असतं आणि लक्षात ठेवून त्याच्यावरती काहीतरी पाठपुरावा करायचा असतो. तर त्या पाठपुराव्यासाठी हा एक प्रयत्न आहे जो की जनजागृतीचा. ह्याच्या मागं दुसरा तिसरा काही उद्देश नाही आहे. परभणी नांदेड आणि जालना ह्या भागातील लोकांना विनंती आहे की आपल्याकडे काही ठोस माहिती असेल तर ती सादर करावी. मी सांगितलेलं आहे माझा WhatsApp number nine three zero seven six one double six three zero. काय आहे की बरेच प्रोजेक्ट चालू असतात, रेल्वेचा सर्वे चालू असतो किंवा जालना नांदेडही चालू आहे, तर थोडंसं कन्फ्युजन व्हायची शक्यता आहे. मी असं म्हणत नाही की कन्फ्युजन होऊ शकत नाही, पण विनाकारण संभ्रमावस्था निर्माण होऊन शंका अनिष्ट प्रसंग ओढवते. त्यामुळं थोडंसं धीरगंभीर कमेंट करताना असायला हवं. मग नाराजगी नाही आहे, फक्त एवढंच की मी जे प्रत्यक्ष तिथं पाहणी केली आता, तर ते सगळा गोंधळ जालना ते नांदेड रूटचा दिसतो आहे. तर त्या भागात झिरो फाटा असेल किंवा जे काय आहेत आसोळा वगैरे जे गावं आहेत परभणी नांदेड रोडचे सुद्धा, तर तेथील लोकांना विनंती आहे की आपण नुसतं फुलीचं चिन्ह किंवा ground survey G P C marking ह्याच्यावरती जाऊ नका, तर तिथं क्रॉस व्हेरीफाय करा. मग थोडक्यात महागाव असेल पुढचं आणि अलीकडचं आपण एक परभणीच्या तिथं समजा थोडंसं पूर्वेचा भाग पकडू, म्हणजे औंढा नागनाथची पश्चिम बाजू आणि नांदेडची उत्तर बाजू. आता बरेच जणांचं कन्फ्युजन असं आहे की परभणीनंतर हिंगोलीचा दक्षिण भाग आहे, तर पुढं नांदेडचा अर्धापूर आहे, तर थोडं गोंधळलेली संभ्रमावस्था असते भौगोलिक कारणाने. आपल्याला काय कुणाच्या खुशी आणि नाराजगीवरती जायचं नाही. आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे की जेवढे पंचक्रोशीतील आजूबाजूचे लोक ह्यापासून उत्साहित असतील, भविष्यामध्ये चौफुल्याला शेतकरी भूमिपुत्रांचे व्यावसायिक संकुलं असतील, तीस चाळीस फुटाच्या जागांमध्ये पुढं कोल्ड स्टोरेज म्हणा, मिल्क चिलिंग म्हणा, वेअरहाऊसिंग म्हणा, भाडेतत्वावरती जमिनी जातील आणि मार्गिकेपासून दूरच्या एक निर्यातक्षम शेतीसाठी प्रवृत्त होतील, एवढा हा बेसिक उद्दिष्ट आहे. यामध्ये कोणाला काय मिळणार नाही मिळणार ह्याच्याशी माझा काडी मात्र एक पैशाचा नाही, म्हणजे उद्दिष्टाचाही लांब लांबपर्यंत काय संबंध नाही आहे. आपला फक्त शेतकरी भूमिपुत्र मागील बातम्यांप्रमाणे भरकटला जाऊ नये, लुटला जाऊ नये ठराविक लोकांकडून. ताकविकी तुळजापूर सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आहे. बारसूकडं जाणार नाही मी, कारण का ते परत अजून कुठंतरी कोणापर्यंत तरी पोचल. कसं आहे, समाज माध्यमात N H I land scam टाकलं किंवा आपण जमीनबाबतच्या बातम्या वाचल्या तर आपल्याला सगळं कळतंच. कोणी काय नेमतं नसतं, शुद्ध आपल्या स्थानिक भाषेमध्ये बातम्या असतात. तो विषय बाजूला राहून द्या, आत्ता तो काय मला घ्यायचा नाही आहे. ज्यावेळेस जे काही असेल त्या त्यावेळेस त्या त्या बातम्या ओघाने चालतात. बातम्यांशी आपला काडी मात्र संबंध नाही आहे. आपलं ध्येय उद्दिष्ट एकच आहे की पवनार ते पत्रादेवी हा जो समृद्धी महामार्ग दोन आहे, ह्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल, हा आपल्याला वाटतो फक्त जे काही जिल्हे तालुके आहेत, पण आत्ता जर पाहिलं तुम्ही तर जालना नांदेड इथं क्रॉस होईल, पुणे बेंगलोर इकडं सांगलीमध्ये क्रॉस होईल, सुरत चेन्नई इथं वैरागजवळ क्रॉस होईल, आणखीन प्रस्तावित काश्मीर टू कन्याकुमारी आहे तो क्रॉस होईल, आणखीन मुंबईवरून पत्रादेवीला येतो आहे तो चिर्ले पत्रादेवीऐवजी आता पनवेलजवळचं दुसरं ठिकाण केलेलं आहे. म्हणजे एक परत काय म्हणतात की दळणवळणाची ही एक क्रांती आहे. आपण चांगल्या हेतूने उद्दिष्टाने पुढं जाऊयात. आणि कमेंट्सवाल्यांना विनंती आहे की त्यांनी ह्या नंबरवरती जे काय असेल ते डिस्कशन करावं, जेणेकरून की बाबा वैयक्तिक पातळीवरती आपण चर्चा करून समज गैरसमज जे काय असतील ते दूर करू शकू. हा भाग वेगळा आहे की अलाइनमेंट कशी आहे, काय आहे, कोणाच्या म्हणण्याप्रमाणे आहे, त्याच्यात आपल्याला जायचं नाही आहे. फक्त उद्दिष्ट एकच आहे की आपलं जे काय म्हणणं आहे nine three zero seven six one double six three झिरोवरती cross verify करत चला, जेणेकरून की आपल्याला अजून शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालकांपर्यंत किंवा पंचक्रोशीतील किंवा आपल्या सर्व बांधवांपर्यंत, शेवटी समाजाचाच एक भाग आहे, प्रत्येकाला आयुष्यामध्ये पुढं जायचं आहे. दळणवळण क्रांतीमुळं ते उद्दिष्ट साध्य होत आहे.
सगळे मिळून एक चांगला प्रगल्भ समाज बनवूयात ह्याच आशेने परत एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, फ्युचर अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि जे काही म्हणणे आहे ते कमेंटमध्ये लिहाच, नो डाऊट लोकशाही आहे. आणि पॅरलली समांतर व्हॉट्सअपवरती nine three zero seven six one double six three झिरोवरती वेळ काढून प्लीज मॅसेज करायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण लोकांना बेस्ट देऊ शकू. धन्यवाद आपल्या सर्वांचं चॅनलला एवढं प्रेम दिल्याबद्दल. आणखीनही बऱ्याच अपडेट्स आहेत, चौफुले असतील, वेसाईड अम्युनिटी असतील जागतिक दर्जाच्या, त्या आपण आपणापर्यंत घेऊनच येतो आहे. ठीक आहे, ज्यांना आवडलं त्यांचे धन्यवाद, ज्यांना नाही आवडलं त्यांचे धन्यवाद आणि ज्यांनी पाहिलं किंवा नाही पाहिलं अशा सगळ्यांचे धन्यवाद. धन्यवाद आपल्या राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे की जे विचाराधीन आहेत आणि जनसामान्यांसाठी काहीतरी करायचा प्रयत्न करतात.